नमस्कार, Vinay Kothawade Vlogs मध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मी आता आहे जेल रोडला आणि गेल्या तीस वर्षापासून सेवा देत आहे इथे अशोक टी स्टॉलचे भाऊराव साहेब. बघू शकतो त्यांनी एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून आपल्या सेवेत ते दाखल झालेले आहे. प्रसिद्ध आहे इथला वडा रस्सा, अतिशय प्रसिद्ध आहे. बघूया का प्रसिद्ध आहे. कमा सो बघू शकता हे आहेत सर. नमस्कार, Vinay Kothawade Vlogs मध्ये आपले स्वागत आहे.
नमस्कार.
आपलं पूर्ण नाव सांगा पहिले.
भाऊराव देवीदास कलमे.
अच्छा, आणि कधीपासून तुम्ही चालू केला स्टॉल?
आपला हा स्टॉल एकोणावीसशे चौऱ्याण्णवपासून.
एकोणीसशे चौऱ्याण्णव म्हणजे तिसावं वर्ष आहे म्हटलं तरी हरकत नाही.
हो, तिसावं.
इथलं फेमस आहे, बघू शकतो आपण इथे पावडा आणि वडापाव इथला आहे प्रत्यक्ष.
हो, बरोबर.
त्याबद्दल इथे गरमागरम भजी तयार केली ते दादांनी. आणि आता बनतोय इथला जो प्रसिद्ध आहे असा वडा रस्सा.
हो.
वडा रस्साची खासियत काय आणि किती रुपयाला मिळतो?
वडा रस्सा पन्नास रुपयाला मिळतो. आणि हे सर्व घरगुती पद्धतीने केलं.
अच्छा, घरगुती पद्धतीने हा जो मसाला आहे.
हो, हे करतो. हो, आम्ही सकाळी पाच वाजता.
किती वाजता येतात दादा तुम्ही? पाच वाजता.
हो,
आणि सुरू कधी करतात चालू?
चालू आठ वाजता हो.
आठ वाजता.
म्हणजे पूर्ण तयारीला तेवढा वेळ लागतो.
खरंय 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 खरंय. सो बघू शकतो हे वडा इथे गरमागरम तयार होत आहे आणि त्याच्याबरोबर मिळते तुम्हाला मिरची. आणि प्राइस काय असतं जर वडापाव घेतला तर?
रस्सा वडापाव घेतला तर अठरा रुपये प्राईस आहे.
ओके, म्हणजे तुम्ही जर पैसे घेतात तर त्याप्रमाणे क्वालिटी पण मेंटेन करतात.
हो, त्याप्रमाणे क्वालिटी देतो.
Correct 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 correct. आणि तीस वर्षापासून तुम्ही ह्याच जागेवर आहात.
हो, याच जागी.
हे लोकेशन आहे एक्झॅक्टली जेल रोडचं जे एम एस सी बीचं ऑफिस आहे त्याच्या बाजूलाच यांचा एक छोटासा असा गाडा लागतो आणि ग्राहक वर्ग आहे इथे.
शिवाजीनगर बस.
काही आपण काही ग्राहकाशी पण काही चर्चा करणार आहोत जोपर्यंत हे वडे बनतात आपले. सो सर, तुम्ही केव्हापासून येता इथे?
आम्हाला जवळपास पंचवीस वर्ष झाले.
केव्हापासून येता?
पंचवीस ते तीस वर्ष, ते जेव्हापासून चालू केले तेव्हापासून आम्ही.
अच्छा, आणि काय खासियत काय आवडतं तुम्हाला?
वडा रस्सा, वडा रस्सा एक नंबर.
तुम्ही इथे रिपीट काय येतात?
अरे पण त्याची टेस्टच तशी आहे.
अच्छा, टेस्टच तशी आहे.
हा, त्याच्यामुळे कोणी खाल्ले का तुम्ही खाल्ल्यावर तुम्ही परत याल.
अच्छा, आणि जेव्हा तुम्ही प्रथम इथे खाल्ला तेव्हा किती रुपयाने खाल्ला होता?
त्यावेळेस काहीतरी तीन का चार रुपये असेल, तीन किंवा चार रुपये.
अरे बा, चार रुपयापासून खाणारा आज पन्नास रुपयापर्यंत जरी असला तरी ग्राहक रिपीट होतोय.
हम्म.
याच्यातच समजतं आपल्याला, क्वालिटी समजते. आता काही अजून ग्राहक आहे बघा, इथे भजी मिळते, जसं मी तुम्हाला सांगितलं भजी अप्रतिम आहे. आणि त्यानंतर त्याला ग्राहक वर्ग जो आहे तो मोठा आहे. रिक्षा चालक जो आहे, रिक्षा चालक बंधव बांधव आहे. दादा, कशी वाटते तुम्हाला क्वालिटी?
एकदम छान, अति अति छान आहे एकदम. मी रोज येतो, रोज डेली सकाळी इथं राहतो. आठ वाजता माझा टायमिंग राहतो. एकदम स्वच्छता आहे आणि काही त्रास नाही.
रोज येतात डेली आठ वाजता त्यांचा टायमिंग आहे, याच्यावरून तुम्हाला समजलं किती रिपीटेड कस्टमर आहे आणि दुसरीकडे नाही जात का हो तुम्ही कुठे?
कुठंच नाही, कुठंच नाही.
अच्छा,
एकदम रस्ता एकदम भारी, घरगुती, एकदम छान एकदम.
तुमच्या तब्येतीकडे पण पाहून जाणवतं तुम्हाला, जाणवत आहे सर्व, म्हणजे मानवत आहे आणि क्वालिटी पण मानवते. तुम्ही रोज येतात म्हणजे. हा, सो खातपीत राहा असा पण टॅगलाईन आहे, पण त्याच्याबरोबर व्यायाम पण करत राहा. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो. पण भाऊसाहेबांची काय तब्येत सुधरत नाही भाऊ, लोकांचे वाढ खाऊन खाऊन लोकांना तेव्हापासून तब्येत, पण लोकांचं वजन वाढवायचं काम तुम्ही चांगलं करता. हा, क्या बात आहे. सो एक गरमागरम वडे तयार झालेले आहे आणि आता आपण वडा रस्सा ज्याच्यासाठी ऍक्च्युली फेमस आहे ते करणार आहोत ट्राय. इथे जर भुकेला जर कोणी आला तर अशा अशोक भाऊ म्हणजे सॉरी
भुकेला जरी अस
तुझ्या तोंडाने सांग.
दादा जे आहेत आपले ते गोरगरिबांना त्यांच्याकडून पैसे चार्ज करत नाही. याच्यातच त्यांचा म्हणजे खरंच दिलदार माणूस आहे याच्यावरून लक्षात येतं. आता एक वडा रस्सा बनतोय आपला, जरा वरती घ्या.
जो दिलदार त्याला कधीच कमी पडत नाही.
येस, माणसाने जेवण देत राहायला पाहिजे. थोडं जवळ घ्या. हा, बनवताना. येस,
बनव आता, कसं बनवतो बनव.
हा पहिले वडा रस्सा बनतोय बघा. हा येतोय वडा, त्याच्याबरोबर आहे हा रस्सा
तर्री
आणि त्यासोबत आहे शेव. सो आपण टेस्ट करणार आहोत ज्याची ऍक्च्युली आपण बरंच ज्याने मला इथपर्यंत आणलेलं आहे असा वडा रस्सा कसा लागतो कसा ऍक्च्युली एक्झॅक्टली.
दे आम्हाला द्या एक एक. ये बाबा.
तुम्हाला उपवास शनिवार, तुम्ही कार्यक्रमात असेल.
का बरं का ते ते आले त्याला उपवासाची खिचडी दे.
याच्याबरोबर थोडासा कांदा आणि त्याच्याबरोबर लागतोय लिंबू.
तुला ये ना त्या बाजूला.
चांगलं आहे.
विजूचं नका करू, त्याचा उपवास आहे.
एवढा विशेष काही असं जास्त म्हणजे जो स्पायसी पण आहे, जास्त स्पायसी पण नाही आणि जास्त फिकी पण नाही असं म्हणता येईल.
उपवास स्पायसी लागले तर तुम्हाला तरी मिळेल.
आणि तुम्हाला पावाबरोबर पण बघूया कसा लागतो. टेस्ट अप्रतिम आहे, क्वालिटी लगेच जाणवते खात खाताना आणि क्वांटिटी पण सफिशियंट आहे आणि रेट जे आहेत ते पण योग्य आहेत, फक्त पन्नास रुपये. मित्रांनो तुम्ही नक्की या इथे व्हिजिट करा, अप्रतिम क्वालिटी आहे. आणि जर पुन्हा एकदा सांगतो, जेल रोडला एम एस बीच्या ऑफिसच्या बाजूला तुम्हाला सकाळी इथे सहा वाजता जरी इथे ओपन राहत असलं तरी जे वडापाव आणि वडा रस्सा वडा रस्सा आहे त्या आठच्या नंतर तुम्हाला इथे नक्की मिळेल. नक्की व्हिजिट करा. मला तर आता आवडलेला आहे आणि मी आता याच्यावर ताव मारणार आहे वडावर. आणि जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्त जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन भेटेल. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा, खात राहा, त्याच्याबरोबर थोडासा व्यायाम देखील करत जा. धन्यवाद. Thank you very much.